मेहकर शहरातील माळीपेठ भागात जाळपोळसह दगडफेक, पोलिसांनी 23 जणांना घेतले ताब्यात. शहरात तणावपूर्ण शांतता. बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर शहरात काल रात्री दोन गटामध्ये वाद होऊन माळीपेठ भागासह इतर काही भागामध्ये वाहने पेटवून देण्यात आली. मारहाणीच्या घटनाही घडल्या आहेत. या प्रकरणी पोलिसांनी आतापर्यंत 23 आरोपींना ताब्यात घेतलेले असून सध्या शहरात तणावपूर्ण शांतता आहे. नागरिकांनी कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नये, असे आवाहन अप्पर पोलीस अधीक्षक बी. बी. महामुनी यांनी प्रसारमाध्यमांशी बोलत असताना केले आहे.
यामध्ये दोन व्यक्तींचा ढाब्यावर एक वाद झाला आणि त्या किरकोळ वादातून ही घटना वाढली आणि त्यामुळे त्यामध्ये दोन गटांमध्ये यामध्ये मारामारी किंवा जो प्रकार घडला. याबाबत दोन्ही गटाकडून तक्रारी आलेल्या आहेत आणि परस्पर विरोधी गुन्हे दाखल केलेले आहेत. यापैकी 23 आरोपींना अटक केलेली आहे. इतर काही आरोपी अद्याप शोध सुरू आहे आणि ते ताब्यात घेण्याचं काम सुरू आहे. सध्या या ठिकाणी एकदम शांतता आहे. तरी नागरिकांना देखील आवाहन आहे की कुठल्याही अफवावर या ठिकाणी विश्वास ठेवू नये. वातावरण अत्यंत शांततापूर्ण आहे.